नमस्कार, आधार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाराष्ट्रभर प- प्रशिक्षण देत असताना नवीन नवीन उद्योजकांना भेटत असतो. त्यातले त्यात शेतीपूरक उद्योग करत असताना आपल्याकडे जे प्रशिक्षणार्थी येतात ते म्हणजे शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन या प्रशिक्षणाचं प्रशिक्षण घेण्याचे. आपण आज अ, जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुका या ठिकाणी असेच एक नवीन उद्योजकांना भेटत आलोय, ज्यांनी शेतीपूरक शेती करत असताना शेतीला काळानुसार जी गरज आहे ती म्हणजे पोल्ट्रीची. पोल्ट्रीचा नेमका त्यांचा व्यवसाय कधी कसा आहे त्यांना आपण भेटूया, त्यांनी सुरुवात कधीपासून केली आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. रोहिदास रमेश सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट टोडी, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
आपण मित्रांनो, आपण सूर्यवंशी सरांच्या पोल्ट्री फार्मवर आलोय. नेमकी त्यांची पोल्ट्री कोणत्या जातीची आहे, त्यांनी सुरुवात कशी केली आहे याविषयी आपण जाणून घेणार आहे. त्या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत डॉक्टर गोसावी सर राहिलेत. गेली चोवीस वर्ष झालं पशुधन सेवा अ, राबवतात. सर, आपलंही या प्रशिक्षणावर स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. आपण सरा सर डॉक्टर साहेब आहेत, सूर्यवंशी सर आहेत. आपण नेमकं त्यांची पोल्ट्री पोल्ट्री कशा पद्धतीने केली जाते आपण पाहूया त्यांची पोल्ट्री. सूर्यवंशी सर, ही जी पोल्ट्री आहे ही को-, कोणत्या जातीचा पक्षी आहे आपल्याकडे?
सर, मी तीन जातीचे पक्षी आतापर्यंत यूज केले. एक सोनाली, परत अं, सातपुडा, जे आमच्या परिसरातच हॅचरी आहे सातपुडा, आणि त्याच्यानंतर आता कॉकरेल करतो.
हं? ओके. आता जो हा पक्षी आहे हा कॉकरेज जातीचा पक्षी आहे. मित्रांनो, या कॉकरेज किती वर्ष झालं आपण या पोल्ट्री पालनात?
दोन हजार बारा पासून पोल्ट्री सुरू केलं आहे.
पोल्ट्री आपण दोन हजार बारा पासून सुरुवात केली, पण आपल्याकडे जो आजचा कॉकरेज जातीचा पक्षी आहे याची सुरुवात आपण अ, कधीपासून केली?
बारा पासून सहा वर्षाअगोदर.
सहा वर्षापासून सुरुवात केली आहे. पण पोल्ट्री पालन सुरुवात करत असताना नेमकं आपण किती पक्षापासून सुरुवात केली होती?
पक्षापासून सुरुवातीला आमच्याकडे गावरान पक्षी होते, तर ते परत बागेमध्ये आम्ही घरीच पाळत होतो, पण त्यांना उंदीर, आपलं मुंगूस आणि मांजर याच्यापासून भरपूर त्रास होता आणि व्हॅक्सिन वेळेवर न झाल्यामुळे मृत्यू खूप होती.
ओके. ओके. हां. हां. आणि या व्यवसायात उतरावं अशी संकल्पना किंवा असं का, का वाटलं बरं पोल्ट्री?
का वाटलं त्यांची दोन रिझन. दोन हजार आठ साली खूप मोठा दुष्काळ पडला भयानक.
ओके.
त्यावेळेस आमची आजी मोसमीची बाग दिसते, तर मोसमी बाग ही पूर्णतः ह्याच शेतात होती, ती जळाली.
हं. हो.
त्याच्यानंतर आर्थिक संकट आलं परिवारावर.
हं.
मग शेतीपूरक काहीतरी सुरू करावं म्हणून संकल्पनेतून परत बागेतील जे कोंबडीचे नियोजन होतं ते आम्हाला पुरेसं नव्हतं, म्हणून आम्ही या क्षेत्रात उतरायचा प्रयत्न केला आणि सक्सेस झालो.
हं. हं. बघा मित्रांनो, आपण सुरुवात ही कमी पोल्ट्री पासून सुरुवात केली आहे, परसबागेतल्या पोल्ट्री पालनापासून सरांनी सुरुवात केली आहे. आणि आज जर पाहतोय आपण तर आज तुमच्याकडे सर कॉकरेज जातीचा किती पक्षी आहे आपल्याकडे?
दोन हजार पक्षी.
मित्रांनो, दोन हजार पक्ष्याचे आज त्यांच्याकडे लॉट आहे. हा पक्षी आपण अ, पक्ष्यांची जी सुरुवात करत असताना किंवा हा जो पक्षी आपल्याला पोल्ट्री पालन करत असताना पक्षी आपण आणता कुठून?
पक्षी एक मध्यस्थी असतो, आम्ही त्याला एजंट म्हणतो.
ओके.
तो पुण्यावरनं, कधी कधी हैदराबादवरनं, कधी गुजरातच्या नवसारी परिसरातून आम्हाला चिक्स पुरवतो.
चिक्स पुरतं. या चिक्स खरेदी करत असताना एका चिक्सची नेमकी किंमत किती आहे?
एका चिकची किंमत साडेतीन रुपयापासून तर पाच रुपयापर्यंत. त्याला तेजीमंदी आहे, रुपया दीड रुपया प्लस मायनस होऊ शकते.
म्हणजे अ, आपल्याकडला हे जो पक्षी आणता हा साडेतीन रुपयावाला आणता का पाच रुपयावाला आणता?
पाच रुपयाला आजच्या घडीला पाच रुपयाला
पाच नेमकं फरक काय राहतो बरं साडेतीन आणि पाच रुपयाचा पक्षी?
फरक काही नाही सर, फक्त ट्रान्सपोर्टेशनच्या डिस्टन्स वाढलं की फरक पडतो.
हां. डिस्टन्स वाढला की फरक म्हणजे आपल्याकडे हा जो पाच रुपयाचा पक्ष आहे, हा पक्षीही पोल्ट्री पालन करत असताना आपण याची सुरुवात कर आणि किती दिवसाचा हा पक्ष आहे विक्री योग्य होण्यासाठी?
याची सत्तर दिवसची बॅच आहे सर.
सत्तर दिवसामध्ये हा किती वजनापर्यंत वाढतो?
सत्तर दिवसामध्ये एक किलो
एक किलोचा होतो. आणि ह्याचं संगोपन करत असताना तुम्हाला काय वाटतं, बॉयलर करावं का कॉकरेज चांगला का गावठी चांगला?
त्यात आता वेगवेगळे विचार असू शकतात.
हां.
बॉयलर हे हा जो पक्षी आहे महागडा आहे, म्हणजे सामान्य शेतकऱ्याला किंवा सामान्य फार्मराला त्याची इन्व्हेस्टमेंट जी असते, कॉस्ट ती अधिक पडते.
महागडा पक्षी. हं,
त्याच्यामुळे आम्ही बॉयलर कधी वळलो नाही, आम्ही बॉयलरची बॅच केली नाही.
हं.
दुसरा विषय याला गावरान पक्षीविषयी, जसं सोनाली असेल किंवा तुमचं पाथर्डी असेल किंवा अदर अदर आमच्या परिसरातलं सातपुडा असेल, तेही पक्षी अयोग्य आहेत असं मी म्हणणार नाही, ते बी योग्यच आहेत, पण त्यांची जी कॉस्ट आणि मार्केट कमी अधिक होणे त्याच्यातला जो डिफरन्स असतो ना, त्याला फटका अधिक बसतो.
हं. ओके. ओके. पण याला याला मार्केट प्रचंड आहे असं तुमच्या बोलण्यातून येतं का?
हो, आजपर्यंत आम्हाला मार्केट करण्याची गरज पडली नाही. आमच्या शेडवर येऊन व्यापारी लोक गाडीने म्हणा मोटरसायकलने त्यांच्या परीने जेवढी कॅपॅसिटी असली तर माल घेऊन जातात.
म्हणजे तुम्ही व्यापाऱ्यापर्यंत जात नाही, व्यापारी तुमच्यापर्यंत येतो. मग व्यापाऱ्याला माल देत असताना तुम्ही हा कसं काय भावना देता?
त्याचे कंडिशन असते सर, कंडिशन अशी असते, तेजी मंदी प्रत्येक व्यवसायाला आहेच, म्हणून त्याला कमीत कमी एकशे वीस आणि जास्तीत जास्त हायेस्ट दोनशे रुपयापर्यंत आतापर्यंत आम्ही माल विकलेला आहे.
म्हणजे तुम्ही हायेस्ट आतापर्यंत या पक्षाचा वन के जी मागं दोनशे रुपये पर्यंत आहे. मग ह्या दोनशे एक किलो पर्यंत पक्षी राहतो. मग एक हा सत्तर दिवसाचा पक्षी आपण बोललात.
बरोबर.
मग सत्तर दिवसामध्ये याला जे खाद्याचा खर्च येतो हा किती येतो बरं?
खाद्याचेही नियोजन असं असतं, खाद्याचे रेट कमी अधिक होत असतात मार्केटच्या हिशोबाने.
बरोबर आहे.
तर त्या हिशोबाने जर नियोजन पाहिलं तर आम्ही एक किलोचा आम्हाला एफ आर सी म्हणतो आम्ही, F R C F C R त्या भाषेत जर म्हणलं तर दोन पॉईंट आठ म्हणजे दोन किलो आणि आठशे ग्रॅम खाद्य घेऊन एक किलो पक्षी व्हायला पाहिजे, तर आपल्याला पुरतं.
F C R. Okay. हां. हां. ओके. म्हणजे एका पक्षाला तुम्ही दोन किलो आठशे ग्रॅम खाद्य खाऊ घालतात.
खाद्य खाऊ
मित्रांनो, एफ सी आर म्हणजे खाल्लेल्या तुलनेत जेवढं वजन पाहिजे, त्यांचं असं मत आहे की दोन अडीच किलो पावणे तीन किलोच्या आसपास ज्यावेळेस पक्षी खाद्य खातो त्यावेळेस या पक्षाचं एक किलो वजन यायलाच पाहिजे.
वजन यायलाच पाहिजे.
एक किलो वजन येण्यासाठी अडीच किलोचं खाद्य, हे तुम्ही खाद्य स्वतः बनवताय का बाहेरून विकत आणताय?
नाही, बाहेरून विकत आणतो आम्ही. छोट्या फार्मर खाद्य बनवण्याचे युनिट टाकू शकत नाही.
नाही. हं. कुठल्या कंपनीचं खाद्य वापरता असं काय?
आम्ही सुरुवातीला गोदरेज कंपनी वापरली, त्याच्यानंतर जाफा वापरली, आता आय बी जी छत्तीसगडमध्ये कुठेतरी प्लॅन आहे त्यांच्या, ते एजंट मार्फत माल येतो आमच्या.
हां. हां. I ओके. खाद्य छान आहे त्याचं.
खाद्य छान आहे.
हां.
मित्रांनो पाहताय आपण.
सर्वात बेस्ट आतापर्यंत आय बीच्याच फीड योग्य निघाला. आता चार बॅचेस मध्ये चौथी बॅच आहे.
ओके. चार बॅचमध्ये प्रत्येक उद्योजकाचे वेगळे वेगळे आहे, त्यांच्यानुसार ते करत राहतात. हा व्यवसाय छान वाटतो आपल्याला. नेमकं हे खाद्य झालं, विक्री झाल्यानंतर ह्याचे खालचे जे ट्रक ही आहे त्याचं जे खताचा उपयोग तुम्ही काय करता?
आम्ही आमच्या बागेला करतो.
हां.
आमच्याकडे शेती आहे ऑलरेडी, चार एकर शेती आहे.
ओके.
चार एकर शेतीमध्ये त्याचे नियोजन करून आता मोसंबी बाग जे आपल्याला दिसते शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट सेंद्रिय, याला कुठेही हा कुठेही त्याला केमिकल फर्टिलायझर आम्ही यूज करत नाही.
म्हणजे या हां. मित्रांनो, काळानुसार जर विचार केला तर सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि सूर्यवंशी ते तेच विचार करतात की पोल्ट्री पालन व्यवसाय करत असताना सुद्धा काळानुसार शेती जी जपास जोपासली जाते ती सेंद्रिय आहे. नेमकं या खताचा ते उपयोग कसा करतात तर त्याचं थोडीशी आम्हाला माहिती देताल का? आपण पाहिलं सरांचा, आपण पोल्ट्री फार्म आतमधून पाहिला. नेमकं शेतकरी सूर्यवंशी सर खताचा त्याचा वापर जे आहे त्यांच्या शेतीसाठी करत असतात. सेंद्रिय शेती किती काळाची गरज आहे. आपण सरांना विचारूया त्या खताचा तुम्ही या बागेसाठी कशा प्रकारे उपयोग केला जातो आणि खरंच काळानुसार त्याचा गरज आहे का?
शंभर टक्के गरज आहे सर.
हां.
त्याचे कारण असं, केमिकल फर्टिलायझर यूज केल्याने फळझाड ह्या कंडिशनला दिसत नाही, ही आजची क्वालिटी तुम्हाला दिसते.
हां.
आता काळाची गरज म्हणल्यानंतर केमिकल फर्टिलायझर खूप महाग आहे, प्रश्न पहिला.
बरोबर. हो.
प्रश्न दुसरा, केमिकल फर्टिलायझरमुळे फळझाड, आम्ही फळझाड करतो, इतर शेतकरी काही अदर अदर पिकं करत असतील तर भाग वेगळा, पण ते करत असताना जमिनीच्या पोत सुधारण्यासाठी आणि आर्थिक नियोजन आपलं कोलमडतं शेतकऱ्याचे, जे आपण बाहेरून खतं आणतो खूप खर्चिक गोष्ट आहे.
बरोबर आहे.
तर घरचे खत आम्ही चार बॅच पाच बॅच घेतो वर्षाचे, चार किंवा पाच.
बरोबर.
त्याच्याबरोबर आम्हाला जवळपास सहा ते सात ट्रॉली पोल्ट्री खत मिळतं त्याचे वर्षभरामध्ये.
वर्षभरामध्ये
त्या आम्ही दोन टप्प्यात नियोजन करतो, एका वर्षी अर्ध्या शेताला, दुसऱ्या वर्षी अर्ध्या शेताला.
किती क्षेत्र आहे पूर्ण आपल्याकडं?
आपल्याकडे पाच एकर.
एवढा खत बस होतो का आपल्याला?
हो, भरपूर होतो. याच्यात युरिक ॲसिड असतं ना, त्याच्यामुळे त्याला कमी प्रमाणात यूज करावं लागतं, थंड करून यूज करावं लागतं.
ओके, बरोबर. हो.
शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की काळाची गरज आहे, तुम्ही कुठलाही जोड व्यवसाय करा, पोल्ट्री करा की काही मशीनचे करा, दुग्ध व्यवसाय करा, जे काही करत असाल, पण शेतीला शंभर टक्के मी म्हणतो की ऑर्गॅनिक खत म्हणजे शेणखत म्हणा किंवा पोल्ट्री खत म्हणा, ते यूज करा, केमिकल खत वापरू नका.
मित्रांनो, सूर्यवंशी सरांच्या बोलण्यातून एक वाक्य नेहमी बोलण्यात आलंय की काळानुसार सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. कारण तुम्ही रासायनिक खताचा किती जरी वापर केला, शेतीची पोत जर सुधारायची असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही आणि ते त्या पूरक उद्योग ही काळाची गरज आहे. सर, आपण या ठिकाणी सर्व छान माहिती दिली. आधार उद्योग प्रशिक्षण केंद्रातर्फे आपले खूप खूप आभार आहे.
आणि एक एक गोष्ट सांगतो, माझा मुलगा I T कंपनीत त्याला चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा जॉब होता, तरी तो सोडून आम्ही आमच्या छोट्याशा शेतीत चार पाच एकर शेतीत फळबाग करून सोबत पोल्ट्री व्यवसाय करून आज पोरगा चाळीस हजार रुपये सोडून घरी आहे आणि आनंदाने जगतो.
हां. मित्रांनो, विचार करा, प्रत्येक आईबापाचे स्वप्न असं माझ्या मुलांनी नोकरी करावी, पण सूर्यवंशी सरांचं असं मत आहे की शास नोकरी करण्यापेक्षा शेती कधीही पर फायद्याची आहे. आपण त्या दादाला एकच प्रश्न विचारूया, दादा की अ, नोकरी चांगली का व्यवसाय चांगला?
कधीही व्यवसाय चांगला आहे. नोकरीमध्ये गुलामी करणे हा एक प्रमुख होऊन जातं. त्यापेक्षा कधीही शेती किंवा आपला स्वतःचा जोडधंदा करताना आपण स्वतः मालक असतो.
पण मालक.
मी अ, आज जे पण तरुण आहेत त्यांना पण सांगू इच्छितो की तुम्ही करताना अ, व्यवसाय करा, स्वतः छोटेपासून सुरुवात करा, पण व्यवसायच करा.
मित्रांनो, नोकरी ही फक्त गरजा पूर्ण करते आणि जर स्वप्न साकार करायचे असेल तर व्यवसायाशिवाय पर्याय नाही, असे दादांचं मत आहे. Thank you.